नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये दुरंगी होईल असं वाटणारी लढत आता वंचितच्या एंट्रीमुळे तिरंगी होण्याची शक्यता आहे. ज्योती मेटे या जर का शिवसंग्रामच्या वतीनं अपक्ष म्हणून मैदानात उतरल्या तर हीच लढत चौरंगी होईल. आणखीही काही उमेदवार मैदानात येतील आणि त्यानंतर खरी लढत कुणामध्ये होणार हे चित्र स्पष्ट होईल. एक मात्र निश्चित आहे की वंचित बहुजन आघाडीने अशोक हिंगे यांच्या माध्यमातून एका मराठा ओबीसी तरुणाला मैदानात उतरवले आणि त्याचा निश्चितपणे फटका हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बसू शकतो अशी आज तरी शक्यता आहे. वंचित बहुजन आघाडीने गतवेळी प्राध्यापक विष्णू जाधव यांच्यासारख्या प्राध्यापक असलेल्या व्यक्तीला मैदानात उतरवलं होतं. विष्णू जाधव यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रचार केल्यानंतर गेवराई माजलगावच्या पट्ट्यामधून आणि जिल्ह्याच्या इतरही भागातून त्यांना जवळपास 93,000 एवढं मतदान मिळालं होतं. याचा अर्थ वंचितला मानणारा एक वर्ग हा बीड जिल्ह्यात निश्चितपणे आहे. त्यावेळी वंचित आणि एमआयएमची आघाडी होती, त्यामुळं मुस्लिम आणि दलित या दोन्ही मतांचा टक्का हा जाधव यांच्या पारड्यात पडला असण्याची शक्यता आहे. यंदा मात्र एमआयएम जरी सोबत नसलं तरी वंचितनं पुण्यापासून ते बीडपर्यंत अनेक ठिकाणी उमेदवार उभा केले आहेत. परभणीमध्ये पंजाबराव डख यांच्यासारखा हवामान तज्ज्ञ हा मैदानात उतरवलाय. बीडमध्ये मैदानात असलेले अशोक हिंगे हे गेल्या 20, 25, 30 वर्षापासून काँग्रेसमध्ये सक्रिय होते. काँग्रेसचे तालुकाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या पाठीशी बऱ्यापैकी राजकारणाचा अनुभव आहे. मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये स्वर्गीय आमदार विनायक मेटे यांच्या खांद्याला खांदा लावून या लढाईमध्ये उतरलेला एक तरुण म्हणून अशोक हिंगे यांची जिल्हाभरात ओळख आहे. यापूर्वी त्यांनी काँग्रेससोबतच इतरही पक्षांमध्ये जरी काम केलेलं असलं तरी बऱ्यापैकी गेल्या काही वर्षापासून ते वंचितमध्ये रमलेले आहेत. आता वंचितमध्ये त्यांना जी उमेदवारी दिलेली आहे ती उमेदवारी आणि त्या उमेदवारीमुळं कुणाला फायदा होणार, कुणाला नुकसान होणार हे आज तेवढ्या ठामपणे सांगता येत नसलं तरी देखील बजरंग सोनवणे यांच्यासारख्या मराठा उमेदवारासमोर अशोक हिंगे यांच्यासारखा दुसरा मराठा उमेदवार दिल्यामुळं त्याचा निश्चितपणे फटका हा सोनवणे यांना बसू शकतो अशी आज शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये मराठा समाजाचं जवळपास एक साधारणपणे 7-7.5 लाखाच्या आसपास मतदान आहे.
3.5 ते 4 लाख दलित मुस्लिमांची मतं आहेत. म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मैदानात उतरलेले बजरंग सोनवणे यांचा विजय हा या मतांच्या आकडेवारीवर सहजपणे होऊ शकतो असं आज तरी वाटतं. पण आता मताचं फ्रॅक्शन होईल. अशोक हिंगे यांचा जिल्ह्यात चांगला नेटवर्क आहे, संपर्क दांडगा आहे आणि त्यामुळं अशोक हिंगे हे देखील वंचितच्या माध्यमातून मतदान घेतील. मग ते मराठा समाजाचं किती मतदान घेणार, मुस्लिम आणि दलित समाज त्यांच्या पाठीशी किती राहणार, ही सगळी गणितं आज जरी सांगणं तितकंसं अवघड असलं तरी देखील एक निश्चित आहे की स्ट्रेट फाईट जर का बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे यांच्यामध्ये झाली असती तर पंकजा मुंडेंना ही निवडणूक तितकीशी सोपी गेली नसती. आज मात्र पंकजा मुंडेंचा विजय सुकर झाल्याची चर्चा राजकीय विश्लेषक तसेच राजकीय पुढारी यांच्यामध्ये सुरू झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये अगदी 2009, 2014, 2014ची पुन्हा परत बाय इलेक्शन असेल आणि 2019चं लोकसभा निवडणूक असेल, या चार निवडणुकांचा जर का अभ्यास केला तर एक गोष्ट लक्षात येते की एकापेक्षा जास्त एकाच जातीचे उमेदवार या मतदारसंघामधून उभे राहिलेले आहेत. म्हणजे 2009ला जेव्हा गोपीनाथ मुंडे हे बीड लोकसभेसाठी पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानात उतरले होते तेव्हा 15 ते 16 मुस्लिम उमेदवार हे बीड लोकसभेसाठी उभे होते. या सगळ्या अपक्ष उमेदवारांची जर का मताची आकडेवारी पाहिली तर निश्चितपणे मुंडे यांचा जो विजय झाला होता त्याच्यापेक्षा अधिक मतं ही अपक्षांनी घेतलेली होती. म्हणजे अपक्षांमुळं अनेकांचा खेळ बिघडू शकतो, अनेकांचा विजय हा दूर जाऊ शकतो आणि हीच परिस्थिती यावेळी देखील स्पष्टपणे दिसून येत आहे. ज्योती मेटे या मराठा आहेत, बजरंग सोनवणे हे देखील मराठा आहेत आणि अशोक हिंगे जे वंचितकडून मैदानात उतरले ते देखील मराठा आहेत. त्यामुळं मराठा समाजाचं जे मतदान आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात डिवायडेशन होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. मराठा समाजाचं मतदान हे जर का विखुरलं गेलं, एकाच्या पाठीशी एक गठ्ठा नाही राहिलं तर त्याचा फटका हा प्रमुख उमेदवाराला बसू शकतो. आणि ज्योती मेटे आज जरी मैदानात नसल्या तरी देखील त्यांनी निश्चय केलेला आहे. माध्यमांशी बोलताना त्यांनी अनेक वेळा हे स्पष्ट केलेलं आहे की त्या अपक्ष म्हणून मैदानात उतरण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीमध्ये आणि बीड जिल्ह्यातील जातीय गणितांचा अभ्यास केल्यानंतर एक गोष्ट स्पष्टपणे दिसून येते आणि ती म्हणजे वंचितची एंट्री ही कुणाला तरी म्हणण्यापेक्षा राष्ट्रवादीच्या उमेदवाराला विजयापासून वंचित करू शकते अशी परिस्थिती आज तरी दिसून येते आहे. प्रचार अद्याप सुरू झालेला नाहीये, केवळ गाठी भेटी, गावांचे दौरे उमेदवारांचे सुरू आहेत. मात्र प्रमुख जे कोणी नेते असतील त्यांच्या सभा अजून सुरू झालेल्या नाहीत, मोठमोठ्या रॅलीज अजून झालेल्या नाहीत. मतदान हे चौथ्या टप्प्यात असल्यामुळं आणि 18 एप्रिलपासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होणार असल्यामुळं आज तरी केवळ शक्यता व्यक्त केल्या जात आहेत आणि बेस असलेला किंवा जिल्हाभरात नेटवर्क असलेला जो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्षाची जी काही टीम आहे त्या टीमला त्यांच्याच पद्धतीनं काउंटर करण्यासाठी बजरंग सोनवणे हे कशा पद्धतीनं डाव टाकतात किंवा कशा पद्धतीनं फिल्डिंग लावतात यावरही बरंच काही अवलंबून असणार आहे. बजरंग सोनवणे यांनी 2019ची निवडणूक लढवलेली असल्यामुळं लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी कशा पद्धतीनं फिल्डिंग लावावं लागते, कशा पद्धतीनं लोकांना कन्व्हिन्स करावं लागतं, कशा पद्धतीनं ॲडजस्टमेंट करावं लागतं याचा पूर्ण अभ्यास किंवा याची पूर्ण जाणीव ही सोनवणे यांना आहे. आणि त्यामुळेच ही लढाई बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे या दोघांमध्येच होणार असली, कारण हे दोघंच प्रमुख आणि मोठे किंवा महत्त्वाचे उमेदवार असले तरी देखील वंचितच्या अशोक हिंगेंमुळं निश्चितपणे आता या निवडणुकीमध्ये चुरस निर्माण होणार हे दिसून आलेलं आहे. त्याचसोबत वंचितचे अशोक हिंगे हे किती पळतात, त्यांच्या पाठीशी लोक किती राहतात यावर देखील या पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे यांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. आता प्रचार सुरू झाल्यानंतर आणि प्रत्यक्षात मतदान झाल्यानंतर जो निकाल लागणार आहे त्यासाठी आपल्याला 4 जूनची वाट पाहावी लागणार आहे. पण तोपर्यंत आपण बीड जिल्ह्यातील ज्या काही घटना घडामोडी आहेत, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जी काही राजकीय स्थित्यंतर होतील त्यावर बारीक नजर ठेवून असणार आहोत. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.